अनुकंपा नोकरी देण्यात यावी, त्यांच्या आईचं घर पूर्वीप्रमाणे त्यांनाच देण्यात यावं. महानगरपालिकेचे विधी अधिकारी श्रीकांत चव्हाण, क्षेत्रीय अधिकारी नरेंद्र देवरणकर यांना सेवामुक्त करण्यात यावं यासाठी अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ शांताबाई उकर्डा आणि त्यांची मुलगी विजया उकर्डा यांचं उपोषण सुरू होतं. मात्र पंच्याहत्तर वर्षीय शांताबाई उकर्डा या महिलेचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्यानं खळबळ माजली. रात्री उशिरापर्यंत उपोषण मंडपात या ठिकाणी तणावाचं वातावरण होतं. न्याय मिळेपर्यंत मृतदेह आम्ही हलवू देणार नाही असा इशारा नातेवाईकांनी दिला. मात्र पोलिसांनी बळजबरीनं मृतदेह उपोषण मंडपातून नातेवाईकांच्या ताब्यातून घेतला. सगळ्या ठिकाणी न्याय मागितला, मात्र न्याय कुणी दिला नाही असा आरोपही नातेवाईकांनी केला आहे.
दोन हजार बावीस मध्ये घराचं हस्तांतरण केल्यानंतर माझ्या आईचं घर पाडून तिथे प्रधानमंत्री आवास योजनेचं बांधकाम दिलं आणि आम्ही अनुसूचित जातीच्या बौद्ध धर्मीय महिला आहोत. माझ्या आईला या म्हणजे या वयामध्ये तिला तिच्या घरातून बेघर केलं.